नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहराचा आता पूर्ण चेहरा बदलायचा बदलणार आहे. सध्याला नगर शहरामध्ये भरपूर कामं चालू आहेत आणि सामान्य जनतेसाठी ते चोवीस तास उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सदैव ते हजर असतात आणि वैद्यकीय मदतसाठी सदैव ते प्रत्येकाला ते मदत करतात. स्वतः माझं पण एक उदाहरण, मी स्वतः एक पेशंट होतो, तर मला पण त्यांनी वै वैद्यकीय मदतीसाठी पण त्यांनी मदत केली होती.
अ, आज संग्राम काका जगताप या यांनी आमच्या मळ्यात भेट दिली होती. अ, त्यांना तसं तर बऱ्याच वर्षांपासून आपण सगळेच ओळखतो, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक सुख दुःख कशातही भैया आपल्याला कायम दिसलेलेच आहे. लग्न असो किंवा कोणाचं काही अ, वाईट सुखदुःखात सगळीकडे भैया आपल्याला मिळाल दिसलेलेच आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना आधीपासून बघतच आलेलो आहोत. आज त्यांनी घरी भेट दिली आणि अ, त्यांनी नगरसाठी बरंच काही विकास केलेला आहे. युथला कायमच संग्राम भैया यांचा सपोर्ट राहिलेला आहे आणि प्रत्येक न्यू युथ्स इथे अ, भैयांना सपोर्ट करत आलेले आहेत, कारण भैयांचा देखील सपोर्ट त्यांना तितकाच राहिलेला आहे. कायम दिवस रात्र कधीही कायम फोन उचलणं वगैरे, अ, महिलांसाठी पण तितकाच सपोर्ट त्यांनी आधीपासून केलेला आहे आणि म्हणून माझं मत अ, संग्राम भैया यांनाच राहील.
आमच्या नगर शहराचे संग्राम जग जगताप साहेब उभा राहिले आहे. आम्ही त्या आम्हाला त्याचंच मत आहे. लाडकी बहीण योजना, नगरचा विकास, स सगळ्या सगळ्यांच्या ला गरिबांच्या याच्या सुखदुःखाचा सामील, सगळ्यांना मदत करणे हे त्यांचं ध्येय आहे. त्यामुळं ते परत येणारच.
हा म्हणलं भैयाने चांगले कामं केलेले आहे. संग्राम भैयांनी लाडक्या बहिणीचे पैसे पण आम्हाला भेटले आणि चांगली प्रगती करते ते नगरची. अशीच प्रगती त्यांच्या हाताने होत राहो.